ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. 27 डिसेंबर 2025 दिनविशेष, आंतरराष्ट्रीय दिनविशेष. 27 डिसेंबर आंतरराष्ट्रीय महामारी तयारी दिन. जागतिक पातळीवर साथीचे आजार, महामारी व आरोग्य संकटांना सामोरे जाण्यासाठी सज्जता, वैज्ञानिक संशोधन, आरोग्य यंत्रणा बळकट करणे आणि जनजागृती वाढवण्यासाठी हा दिवस पाळला जातो. कोविड-19 नंतर या दिवसाचे महत्त्व अधिक अधोरेखित झाले आहे. राष्ट्रीय भारत ऐतिहासिक पार्श्वभूमी. भारताच्या इतिहासात डिसेंबर महिना स्वातंत्र्य चळवळ, प्रशासनिक बदल, सामाजिक सुधारणा आणि राष्ट्रनिर्मितीशी संबंधित अनेक घडामोडींशी ओळखला जातो. या कालखंडात घेतलेले निर्णय पुढील भारताच्या राजकीय व सामाजिक वाटचालीसाठी निर्णायक ठरले. प्रादेशिक महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय इतिहासातही डिसेंबर महिन्यात समाजसुधारणा, शैक्षणिक चळवळी, लोकशाही मूल्यांची मांडणी या संदर्भात महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. प्रबोधन, समता व न्याय या मूल्यांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प या काळात अधिक ठळकपणे दिसून येतो. 27 डिसेंबर हा दिवस जागतिक आरोग्य सज्जता, लोकहित आणि भविष्यातील संकटांसाठी तयारी यांची आठवण करून देतो. आंतरराष्ट्रीय पातळीवर महामारीसारख्या संकटांपासून मानवजातीचं संरक्षण करण्यासाठी एकत्रित प्रयत्नांची गरज अधोरेखित करणारा हा दिनविशेष आहे. जागतिक आरोग्य सज्जता आणि सुरक्षित भविष्यासाठी एकजूट गरजेची. 27 डिसेंबर आंतरराष्ट्रीय महामारी तयारी दिन. आजच्या दिनविशेषानिमित्त आरोग्याबाबत जागरूक राहूया, विज्ञानावर विश्वास ठेवूया आणि समाजहितासाठी सज्ज राहूया.